माझा हो। लोकांनीच ठरवलेला आहे सुनील तटकरेंना आपल्याला खासदारावरनं काढायचं आहे आणि गीते साहेबांना तिथं निवडून द्यायचंय तर मी इथं वातावरण गरम तापलेलं आहे गरम झालेलं आहे उमेदवाराला आणि जे महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांना जिथं जिथं वाटेल तिथं मी एक कार्यकर्ता म्हणून येईल आणि एखादी मोठी सभा असेल इतर मोठ्या नेत्यांबरोबर साहेब नक्कीच असते लोकांना विचारलं लोकांची चर्चा केली लोकांचा अंदाज घेतला तर महाविकास आघाडीच्या बाजूला वातावरण वाटतंय शेतकरी कष्टकरी आणि शहरी भाग नाही घ्या नाही ते ग्रामीण भाग जे काही कुटुंब फोडले गेले पार्टी फोडले गेले विचाराला गद्दारी या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी केली म्हणजे लोकांना आवडलं नाही त्यामुळे महाविकास आघाडीला खूप चांगलं यश येताना आपल्या सर्वांना बघायला मिळालं वंचितनी दादा साथ सोडली महाविकास आघाडीची कसं बघता याची खरं तर अपेक्षा होती ते आपल्याबरोबर येतील पण अजून थोडे दिवस थांबूया त्या बाबतीत काहीतरी सकारात्मक होईल अशी आशा आपण सर्वजण करूया कारण का प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या सर्वांना एकाच गोष्टीसाठी की संविधान टिकलं पाहिजे लोकशाही टिकली पाहिजे आणि ही गोष्ट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनामध्ये आहे त्यामुळे काहीतरी पॉझिटिव्ह होईल अशी अपेक्षा येत्या काळामध्ये आपण दादा शेवटच्या टप्प्यामध्ये आघाडीचं बघितलं तर थोडस नाराजी काँग्रेस मध्ये त्यामुळे आघाडी बिघडी होईल असे चित्र निर्माण झाले नाही नाही अठ्ठेचाळीस उमेदवारांना न्याय आपल्याला द्यायचं होत तीन पक्ष आणि अजून काही छोटे पक्ष असे मिळून आपल्याला न्याय तिथे द्यायचं होत महाविकास आघाडीमध्ये चर्चा तरी होते महायुतीमध्ये आपण जर बघितले तर आदेश येतात केंद्राकडनं नेत्यांकडनं आदेश येला तर तो तिथं इथं स्वीकारावा लागतो भाजपला पण आणि मित्रपक्षाला एका मित्रपक्षाची अपेक्षा होती त्यांना नऊ तिकीटं मिळतील पण चार वर्ष त्यांना थांबावं लागेल त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये लोकशाही आणि चर्चा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो काही प्रमाणात नाराजगी असणार पण जेव्हा इलेक्शन सुरू होईल इल। वातावरण इलेक्शनचं जेव्हा तापेल तेव्हा सगळ्या नाराजगी बाजूला ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित जोराने तिथं काही प्रमाणात अशा गोष्टी होणार शेवटी आम्ही लढणारी लोक आहोत दिल्लीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर जसं इलेक्शन कमिशननी इलेक्शन जाहीर केलं त्याच्या काही दिवसातच अरविंद केजरीवालांना सुद्धा जेलमध्ये टाकण्यात आलं त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आता थांबतील असं वाटत नाही अनेक लोकांवर कारवाई केल्या जातील पण ज्यांना काय करायचं ते करू द्या आम्ही लोकांबरोबर राहून ईडीला आणि कारवाईला न घाबरता लढायला तयार आहोत आणि लढत राहणार आणि लढून फक्त लढण्यासाठी लढणार नाही तर जिंकण्यासाठी लढणार आहोत वातावरण सुरू खरं तर आता आहे विजय वडेट्टीवारांनी अशी भाषा वापरली की शिवसेना आणि राष्ट्रवादीची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली आहे या वक्तव्याकडे कसं बघतो त्यांची थोडीशी अपेक्षा होती की त्यांना नाहीतर त्यांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला खासदारकीला संधी मिळावी त्यांचं भाषण आणि वक्तव्य मी तरी ऐकलेलं नाही कधी कधी काही प्रमाणात थोडीशी नाराजगी असते नाराजगी असताना काही शब्द आपल्या तोंडातून तो निघून जातात पण ते फक्त शब्द असावेत असं माझी अपेक्षा आहे पुढे जेव्हा केव्हा शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस होता आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या कुठलाही उमेदवार निवडून देत असताना पहिलं भाषण आहे जोरदार भाषण जर कोणाचं असेल तर विजयभाऊंचा असेल असा विश्वास मी इथे व्यक्त करतो राज्यभरात नमोसंवादाच्या एकवीस हजार कॉर्नर सभा होणार आहेत आपली रणनीती महाविकास आघाडीची सभांच्या बाबतीत काय आहे आम्ही मोठ्या मोठ्या सभेमध्ये जास्त विश्वास ठेवत नाही लोकांवर जास्त विश्वास ठेवतो जेवढ्या लहान सभा लोकांपर्यंत जाऊन सभा घेणं हे जास्त महत्वाचं आहे नमो सभा म्हणजे तिथं बाड्यावर सुद्धा लोकं आणली जातात गाड्यांनी आणली जातात पैसे देऊन आणली जातात कशाला आलो हे माहीत नसतं याच्यापेक्षा लोकात जास्तीत जास्त किती आपला जात आहे याचा विचार आम्ही सर्वजण नक्कीच करू महाविकास आघाडी म्हणून